दोन तासात नीट झाली तर तुला मी दवाखान्यात आणणार नाही.
कान कुठे आहे? कान हा.
कान बघा, डोक चार पाच सहा सात सात सेकंदात पाणी आलं.
डोकं कुठे आहे? डोकं
तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय बोलू आता, काय सांगायचं तुम्हाला, पावसाने पूर्ण हजामत करून सोडली. आमचं सोडा बांधकामाचं काय आज न उद्या होईल, पण शेतकऱ्याची पूर्ण वाट लावून टाकली. बघताय तुम्ही, अजून चार दिवस मुसळधार पाऊस सांगितलाय. रात्री तीन वाजेपर्यंत पाऊस होता. असली अवस्था बिकट आहे ना. आपला कसा इथं मिक्सर लागणार आहे बघा इथं पीसीसी करण्यासाठी, तर इथं मिक्सर लागू शकत नाही. त्यामुळं इथं फसल म्हणून आपली पीसीसी थांबली. आता मी बघतो मिक्सरवाल्याला फोन करतो, त्याला म्हणतो रोडवर थांबू शकतो का, तर मग पीसीसी होईल, वाहतूक जरा लांब होईल. कसं इकडं आहे ना ही खडी बी, त्याच्यामुळं. काय झालंय?
काय नाही
झालं का? झाला का व्हिडिओ? हिडीव झाला हिडीव. हा का चिवचं काय चाललंय? काय बाय ए चिव, ए बाबा काय करतो तू?
पायाची काल
ह्या हौदाचा एवढा फायदा झाला. पहिल्यांदा मी विचार करा, आपलं फालतू पैसे गेलं, पण इथं व्होल्टेजचा एवढा प्रॉब्लेम आहे की व्होल्टेज नसला की मग मी काय केलं, ती मोटर आणली बारीक, त्यात टाकायची आणि पाणी मारायचं. जर ही हौद नसता आणि ती दीड हजार लिटरचा जर टँक बॅलर घेतला असता का, तर मला वाटत नाही की तेवढ्या ह्याच्यात भागलं असतं. नसतंच भागलं. बरं झालं हौद मा केला आणि काय लाईफ टाईम.
अरे मुक्या जनावराला पाणी सुद्धा प्यायला
आणि दुसरी एक चांगलं एक काम झालं हौद बांधल्यामुळं, दुसरा एक फायदा झाला, मुकी जनावर इथं जेवढी बी आहे ती मोकार सगळे आपल्या हौदावर येऊन पाणी पितात. जाऊन द्या, तेवढं पुण्य लागलं आपल्याला. पैशाचं तर काय तीस हजार जाऊन द्या, त्याचा विषय नाही, पण मुख्य जनावरांना मस्तपैकी झालं. एनी टाईम कवा बी येतात आणि पितात.
गई गई
गाया फॅन्ड्री फॅन्ड्री येतात, मी बघितलं तर होय, फॅन्ड्री सुद्धा तोंड घालते ते त्याच्यामुळं.
फॅन्ड्री नाही, काय फॅन्ड्री तोंड घालते ते.
आणि कुत्री तीन पोस हे येते ती मस्तपैकी पाणी बिनी पिते ती. इथं हे बघा, हे आपलं आहे पत्र्याचं शेड आणि ह्याच्या चारी साईडनं पाणी आहे, चारी साईडनं खड्यातच आहे. त्यामुळे त्याला दोन दोन फुटाचा बघताय तुम्ही, दोन दोन फुटाचा थर लावलाय आपण साईडनं. पण ज्यावेळेस रप रप काल पाऊस आलाय बघा ह्या बॅक साईडनं, तरी पाणी आतमध्ये उतरलंय. आपण तळवट झाकलंय, तर अजून काय मी उघडून बघितलं नाही, गारवा लागू शकतोय का बरं का, तर तळवट झाकलाय आपण, खराब नाही होणार. पण बघू आता गडबड करावं लागेल. सकाळी दोन तीन तास घावत्यात बरं का. बघू मिस्त्रीला काय म्हणतंय मिस्त्री. चालायचं का घरी? होय.
चला चला.
परीला काय झालंय बाबा? बाब्या हो का, काय झालं बाबा तुला? पोट दुखतंय तुला? हिथं आल्यावर पोटात दुखायला लागलं ना अलीकड? तिथं जर असतं तर आपण लगेच स्प्राईट घेतली असती तुला मस्तपैकी प्यायला. स्प्राईट घ्यायची प्यायला? मग काय घ्यायचं, पोटात राहायचं कसं? आ अरे ऍपलचा फ्रूट कशासाठी असतो माहिती आहे का?
एनर्जी.
ती अशक्तपणा आल्यावर असतंय. हे बघ चिवड्या इकडे. आणि स्प्राईट ते असतं का बाबू, ते असतं अं, पोट साफ करायसाठी.
चिवड्या जुटा लागू का?
पोट दुखत असलं, संडास अडकली असली तर. आणि तुला कशीच काय पाहिजे? <laughs> ओय, त्या बघा तिकडे काय चाललंय. काय ही तर तुम्हाला सांगतो एवढं ताप देतय, अरा जन्माला राहिल्यापासून ताप देते चिव. आणि उलट झालंय परीनं अं, किती वर्ष होती का? तीन वर्ष कसलाच ताप दिला नाही. तीन का दोन वर्ष? तीन वर्ष कसलाच ताप दिला नाही. आता एवढा ताप देती काय.
गोड.
<laughs>
गाढव आलंय ओ गाढव.
परी अं, इतकं खेळायला लागतंय परीला, एवढा राडा करते घरामध्ये, जिकडं तिकडं सगळा कपड्याचा आहे, कशाला बी खेळती, गाद्यांलाच खेळती, उशांलाच खेळती, सगळा पसाराच करून साडतं. मम्मी पाक वैतागून जाते हिचा पसारा गोळा करू करू. पोर्चमध्ये तर काय ना काय घाण केलेली असतीच का नाही परे? अगं जरा मम्मीचा जीव वळख जरा. हा आणि चला जायचं घरी.
पप्पा, आज मम्मीनं आणि चिवड्यानं चिवड्याला बूट घेतलाय मम्मीनं, मम्मीला चप्पल घेतली.
हा आणि तुला
मला आहे की चप्पल दोन.
तिला घेतलीच नाही, त्यामुळे रुसली. आणि आम्ही रेशन दुकानापाशी रेशन दुकानापाशी व्हिडिओ बनवाय गेलो.
ए पप्पा गाढव.
काय ग बाय? आ काय आलं? गाढव गाढव म्हणता येते की लागा तुला? हा
पप्पा,
हा
ए चिवड्या चिवड्या नाक दाव बरं तुझ्या पप्पाला.
थांबा मित्रांनो, बघा आमची चिव काय काय दाखवती बघा. यो बॅ बाब्या नाक अं, परी तू विचार.
चिवनाक कुठं आहे?
हा हा सांग बा, कुठे नाक?
चिवनाक कुठं आहे? कुठे नाक?
कुठे नाक?
तिथं नाही, तिथं नाही.
हम्म.
आ बघा.
डोळा कुठं आहे?
डोळे, हा डोळे.
हा अजून
कपाळ कुठं आहे?
गाल.
गाल कल.
कान कुठे कान?
कान बघा, डोकं अयो, <laughs>
हा. डोकं कुठे डोकं? हा.
जुटा
हात कुठे हात?
हात हात कुठे येतो हात?
पोट कुठे पोट? पोट पोट कुठे? हम्म.
आ पाय कुठे?
पाय कुठे पाय?
<laughs> पाय कसं धावतंय बघा. अजून दात कुठे?
दात कुठे दात?
दात बघा किती हुशार.
जीभ जीभ कुठे
तोंड कुठे आहे?
जीभ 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 <laughs>
जीभ?
दात कुठे आहे? दात दात.
दात कुठे? दात. हा. अजून काय राहिलं?
तोंड कुठे आहे?
आता काय
केस कुठे आहेत केस? हे बघ <laughs> वड वड केस.
जुटा कुठे आहे? जुटा.
ती मात्र ध्यानात राहत्या दीदीची केस वडाय. बघा जुटा बी धावतीये. अजून काय?
फुलपाखरूची किप कुठे आहे? किप.
हा क्लिप बी धावतीये बघा.
बांगी कुठे आहे? बांगी.
बांगडी बघा.
नक नक कुठे आहे?
नक नक नक
नक नक नक ही कुठे आहे?
<laughs> ती तुझी नक धावते. असू दे, तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग चल. पौर्णिमा Audumbar Gaware, तालुका
तालुका.
गेलं मूड गेला, हळूहळू सगळं शिकायला लागलंय. औदुंबर म्हणत नाही ते, अवधू <laughs> अवधू गावारे.
अगूनच म्हणतो तरी पण
चलायचं. दुखतंय का? लय दुखतंय का पोटात? हा
थोडं दुखते.
सुकली ताप येते काय
थोडं दुखतंय. हा
तो कधी कुठं?
<laughs> चला जायचं घरी.
हा
चला मित्रांनो, लाईट आली. एकदा मोटर चालू करून बघ बरं.
तीच बघायला चालली.
अगं ते लॉक केलंय.
आया
चावी कुणाकडे आहे? चावी कुलपाला आहे का बघ बरं. नाही नाही, माझ्याकडेच आहे.
कुलपाला
आहे का व्होल्टेज आहे का? तर मित्रांनो बघू पाणी किती वेळात येतंय. चार पाच सहा सात, सात सेकंदात पाणी आलं बघा. <laughs> कसं आहे प्रेशर?
आई
नातखुळा प्रेशर आहे का नाही? बघा चिवड्या कसं करतोय. चिवड्या पाणी येऊ, पाण्यासाठी एवढी बेजारी झाली आमची, एवढी वन वन
नाच करते काय नाच करते या ते पाण्यात खेळायला.
<laughs> नात करते काय? यावं लागतंय हौदात पाणी खेळायला. करा बंद.
नाच करते काय नाच करते हे टॅग पाणी वर.
पाणी लवर, पाणी लवर आहे, पाणी लवर. पाणी बी लय खेळायला लागतंय परीला. कशाचं बी पाणी घेणार, चिखल खेळणार. स्विमिंग पूलचं लय नादी लावलं, गेल्या वर्षी बी नादी लावलं आणि ह्या वर्षी बी स्विमिंग पूलला नादी लावलं. आपण काय करू परी, मोठा स्विमिंग पूल आणू, आपल्या सगळ्यांनाच बसा यावा.
आय बाबा माझा ऐका, आधी घर बनवू द्या मग आपण त्या स्वप्न काढा.
हम्म अच्छा अच्छा बरं. बघा परीला सुद्धा कळतंय. तर आधी घर बांधू आणि मस्तपैकी काय बाकीच्या चेनीच्या ह्याच्या वस्तू असतील ते आपण नंतर घेऊ.
बाबा मला तर बदाम आहे बघ.
तर चला मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या तुमचं शेवटपर्यंत.
तर मित्रांनो
आपला काय लोकांना बंगल्याचं प्रत्येक स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघायला खूप आवडतात. लोक म्हणतात की व्हिडिओ टाकत जा, कुठपर्यंत आले बांधकाम बघू दे. <laughs> तर डेली राहील, सबस्क्राईब करून ठेवा. डेली आपला व्हिडिओ, आता पीसीसीचा व्हिडिओ टाकल मी.
तर मित्रांनो मला तर बदाम आहे, फक्त चिवड्यालाच आणि मम्मीला घेतो.
हा याचं काहीतरी परी औषध घेऊ आपण पोटदुखीवरलं. का दावायचं दवाखान्यात इंजेक्शन देतात बघ न ग. बरं औषध घेऊ, औषध घेऊ. मम्मी गेली औषध आणायला. हा काय जेसीपी
आपल्या इथं आलते खडं खाण्याला.
का घ्यायचं इंजेक्शन? इंजेक्शनाला तर लय घाबरते. थोडा ताप बी आहे की, जाऊ की चल. पर आता काय करू, आता एकदा पाजू. हा आज जर नीट नाही झाली दोन तासात तर माघारी आणणार आहे बघ तुला मी. काय घरी गेलं की पटकन औषध प्यायचं आणि झोपायचं, खाऊन फिरायचं नाही.
नाही पण
दोन तासात नीट झाली तर तुला मी दवाखान्यात आणणार नाही, कळलं? आव
पप्पा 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 तिथं लाल कलरची स्कूटी आहे ना, ती चार्जिंग मला नाही, मला पिंक कलरची खा बारकी घ्यायची.
<laughs> काय बोलते? हम्म हा. तुला आणि मम्मीला घ्यायची? हा. पिंक कलरची स्कूटी. <laughs> आधी शाळा शिका, मोठं वा, खाऊन पिऊन. खायचं म्हणलं की तुम्हाला नको वाटतंय. अंग बघ, लोक म्हणते ती परी खाती का नाही काय. खायचं म्हणजे गाडी झेपत असती.
बाबा, अहो बाबा, एकदा मी मामाच्या गावाला गेलती का, तेव्हा मा बाबानी माझ्या हातात काय म्हणते त्याला रिक्षा दिलती आणि मोठी गाडी पण दिलती.
हा. हा. रिक्षा दिली. हम्म, तशी येते रिक्षा. बरं, मम्मी कवा येते? चला.
मग.